स्कूल काढून घेतली.
छान.
त्याच्यावरच्याला मी लेन्स मारली. आज किती गोरी दिसते.
तू पण.
हे बघ मला काय करायला गेलं. आणि मम्मा, ते माहिती की असं कसं काय वाटतंय तुला की आणि मी स्मूथ करेल.
कलर्स खराब करू नका.
म्हणजे स्मूथ असं करायचं म्हणजे ते स्मूथ राहतं, त्याचा कचरा पूर्ण निघतो.
हो, छान दिसतं.
Hello, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं Krisha Trisha's वर्ल्डवरील आणखी एका नवीन Vlogमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसांनंतर आपल्या चॅनलवरती Vlog आलेला आहे, म्हणजे जवळजवळ 10 ते 12 दिवसांनंतर. तर मध्ये काही दिवस Vlog शूट करायला आणि टाकायला पण जमलं नाही. आणि तर होपसो तुम्हाला आजचा Vlog हा आवडेल. आजच्या दिवसभरामध्ये आम्ही काय काय करणार आहोत हे सगळं Daily vlog असणार आहे. तर क्रिशा त्रिशा इथे सकाळीच पेंटिंग करत बसलेल्या आहेत आणि त्यानंतर जाणार आहेत स्कूलला.
एकीचं काढ, नंतर दोघींचं काढ.
Good morning.
Good morning.
आवरलं ना?
ती पिंक वाली मला बोल गुड लक.
Good luck. <laughs> तुमचं कुठे एक्झाम आहे? स्कूलला चालत. All the best,
केला किती
all the best.
केला बघ.
कुठे?
बाय. तर आज गुरुवारचा दिवस आहे आणि हा पहिला गुरुवारच आहे, त्या दिवशी मी हा Vlog शूट केलेला. तर आमची छान अशी पूजा वगैरे मांडून झालेली आहे, त्यासोबत पुस्तक वगैरे पण वाचून झाले. आणि आज आम्ही दुपारी जाणार आहोत मूवीला. तर ऑफकोर्स कुठला मूवी सध्या चालू आहे, ट्रेंडिंग आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर यस, आम्ही Pushpa 2 मूवीला चाललेलो आहोत आणि क्रिशा त्रिशा पण ट्रेलर वगैरे बघून त्यांचं चाललेलं की जायचं. सो आज आम्ही दुपारी त्या स्कूलवरनं आल्यानंतर आलेलो आहोत मूवीला.
हां.
शार्पनर कुठं आहे? केक. केक.
Cake. Cake. Mamma.